जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, फळबाग लागवड योजना. आता महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांची शेती ही कोरडवाहू आहे. कोरडवाहू असल्यामुळे या शेतकऱ्यांना उत्पन्न चांगलं निघत नाही किंवा एकच खरीप हंगामाचं उत्पन्न त्यांना घेता येतं. तर अशा शेतकऱ्यांनी आता फळबाग लागवडीकडं वळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेती संदर्भात बरेच व्हिडिओ आपण टाकले आहेत की बऱ्याच शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीसाठी त्याला अनुदान किती मिळतं या संदर्भात बऱ्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा केली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्याच शेतकरी मित्रांसाठी असणार आहे. मग आता नेमकं फळबाग लागवड कशी मिळणार, कोणत्या पिकासाठी किती अनुदान मिळणार किंवा अनुदान कशा स्वरूपात मिळणार, फळबाग लागवडी करण्यासाठी जी कलमे असतात या कलमा या शेतकऱ्यांना कुठं उपलब्ध होऊन मिळणार, मित्रांनो या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी आहात, अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे कामाचे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. मग आता फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज कसा करायचा, याचं अनुदान कसं मिळणार या आपण पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, भारत हा आपला देश कृषी प्रधान आहे. आपल्या भारताची संपूर्ण अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या डोंगराळ भागामध्ये असल्यामुळं डोंगराळ भागामधील जी जंगली जनावरं असतात या जनावरांपासून या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणजे शेतकऱ्यांनी 29 दिवस सुद्धा शेताची राखण केली आणि एक दिवस सुद्धा राखण जर केली नाही तर शेतकऱ्यांच्या एका महिन्याची संपूर्ण मेहनत ही पाण्यात जाते. मग आता शेतकरी आता कालांतराने थोड्या थोडा फळबाग पिकाकडे वळताना दिसतो आहे. फळबाग वेगवेगळ्या प्रकारचे फळबाग असतात. एक तर आंबा असतो, चिकू असतो किंवा तुम्ही संत्रा घेऊ शकता, डाळिंब घेऊ शकता किंवा इतर कोणतं फळबाग घेऊ शकता ज्यावर राज्य सरकारने वेगवेगळ्या प्रकारचं अनुदान ठेवलं आहे. मग आता फळबाग लागवड योजनेसाठी अनुदान मिळणार किती? तर मित्रांनो, एका एकराचा जर हिशोब केला तर शेतकऱ्यांना 3 वर्षापर्यंत एका एकराला एका वर्षाला 1 लाख रुपये अनुदान मिळतं. म्हणजे 3 वर्षात शेतकऱ्याला 3 लाख रुपये अनुदान मिळत असतं. मग आता यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील हे सुद्धा पाहूया. ज्या शेतकऱ्यांकडं 20 गुंठ्याच्या वरती जमीन असेल तो शेतकरी फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करू शकतो. अर्ज करण्यासाठी तुम्ही महाडीबीटी फार्मर त्याचबरोबर पोखरा फार्मर या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुमचे जेही तालुका कृषी अधिकारी आहेत यांच्यासोबत तुम्ही संपर्क करून तुमच्या अर्जाची छाननी करू शकता. तुमच्या अर्जाची त्या ठिकाणी निवड केल्यानंतर नक्कीच कृषी विभाग यांच्याकडून तुम्हाला फळपीक लागवडीसाठी कलमांची पुरवठा त्या ठिकाणी करण्यात येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला कलमा जर लागत असेल तर कलमा ह्या फ्रीमध्ये कृषी विभागाकडून मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस फळबाग लागवड करत असाल ग्रामपंचायतच्या मस्टरद्वारे तुम्हाला ही रक्कम टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यावर सुद्धा जमा केल्या जाते. मग आता फळबाग लागवड योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील? ज्या शेतकऱ्यांकडे शेती आहे, ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांचा 7/12 आठ उतारा, आधार कार्ड, पासबुक आणि विशिष्ट ओळख क्रमांक म्हणजेच शेतकरी क्रमांक. कारण की मित्रांनो, फार्मर ID शेतकरी क्रमांक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारा शेतीच्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सर्वप्रथम तुम्ही तुमचा फार्मर ID काढला का? काढला नसेल तर फार्मर ID तात्काळ काढून घ्या. फार्मर ID जर काढायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर माझा मोबाईल नंबर दिला आहे, त्यावर तुमचा संपूर्ण कागदपत्र व्हॉट्सअप करून तुमचा फार्मर ID घरबसल्या सुद्धा तुम्ही मिळू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इतर कोणत्या योजनेचा जर महाडीबीटी फार्मर योजनेवर जर लाभ घ्यायचा असेल तर त्याचा अर्ज सुद्धा मित्रांनो तुम्हाला घरबसल्या भरून मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही महाडीबीटी पोकरा या वेबसाईटवर जाऊन फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्ज कसा करायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर अर्ज प्रक्रिया कशी आहे चला पाहूया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या अर्ज करू शकता. अर्ज एकदम सोपा आहे. अर्ज तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता, कम्प्युटर करू शकता. अर्ज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन केंद्रावर जाऊन सुद्धा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्ज करून तुम्ही फळ पीक लागवडीसाठी अनुदान त्या ठिकाणी मिळवू शकता. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा.